तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन मोटिवेशन व्हिडिओमध्ये. तर आजचा मोटिवेशन शब्द असा आहे, म्हणजे शब्द झाला व्हिडिओ असा आहे, तुम्हाला सांगतो आपण घेतलं होतं एक चॅलेंज. आत्ता कमीत कमी त्याला वीस दिवस झाले, हा वीस दिवस झाले कंप्लीट, वीस वीस दिवस झाले. आजचा त्याला एकविसा दिवस आहे. आणि तो आपण घेतलं होतं एक चॅलेंज, की ते चॅलेंज असं होतं की आपल्याला करायचे होते चार महिन्यात चार हजार, म्हणजे चार महिन्यात आपल्याला करायचं होता आपला चार हजार वॉच टाईम कंप्लीट. आणि तेच तुम्हाला आता सांगतो आहे की असं सांगतो मी की आपण ते चार हजाराचं घेतलं होतं ते तेच तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमच्या भावाला सपोर्ट करणार म्हणजे करीना तर. आणि त्याच्यामुळे मी आता काय करणार आहे, हे यूट्यूब चॅनल बहुतेक मी बंद करणार आहे असं मला वाटतं आहे. कारण तुम्हाला सांगतो फक्त एकवीस दिवसात एकवीस दिवसात मी तुम्हाला सांगतो बऱ्याच दिवसापासून यूट्यूबला आहे ब्लॉग वगैरे बनवितो. आणि लोक मोठा मोठा म्हणजे दुसरे दुसरे लोक काय करते ते गरिबाच्या पोराला फॉलो करीत नाहीत, म्हणजे गरिबाच्या पोराला ग गरिबाच्या पोराचे व्हिडिओ बनत नाहीत, शेतकऱ्याच्या पोराचे व्हिडिओ बनत नाहीत, बाकीचे कोणाचे व्हिडिओ बनत तर म्हणजे व्हिडिओज बनत आलो तर व्हिडिओ बघत नाही, तर कोणाचे व्हिडिओ बघत नाहीत, माझे व्हिडिओ बघत नाही समजा जास्त माझे बघत येतं पण कमी बघत आहेत. माझे यूज माझे युजर जेवढे तेवढं मी एवढं सांगतो की तुमच्या भावाला जास्त सपोर्ट व्हावं म्हणजे होय नाही. आणि थोडं रेंज खाली यायला लागली, त्याच्यामुळे मी हे करायला लागलो, व्हिडिओ बंद करायचा मुद्दा मी घेतला आहे. तर मी चुकीचा मुद्दा घेतला की बरोबर घेतला आहे ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर बहुतेक मी वाटतं आहे मला, कारण तुमचा सपोर्ट थोडा मला कमी भेटायला लागला लय. पहिला का पहिला लय भेटत होता, पण नंतर नंतर कमेंट आला. मला असं वाटलं की आपल्या रेसला म्हणजे व्हिडिओला जवळ जवळ जर यूज जर आला तर आपली रँकिंग थोडी जास्त होईल. आणि तुम्हाला सांगतो की माझ्याकडे कंटेंट पण आहे, म्हणजे तसं इतकं नाही, पण आता शेतकरी मी, शेतकऱ्याकडे जेवढा कंटेंट असतो तेवढा मी तुम्हाला म्हणजे जेवढं मला जमतं आहे तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो आहे. पण अजून पण तुम्हाला याच्यात काही चेंजेस असल्यास ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पण बहुतेक पण काय तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये की मी हे व्हिडिओ बंद करू का नाही. पण एकवीस दिवसात आपण फक्त तुम्हाला सांगतो लय नाही असं स्पष्ट कोणी सांगणार नाही, पण मी सांगतो तुम्हाला एकवीस दिवसात आपण फक्त केलं आहे. पण आता स्पष्ट यूट्यूबद्वारे कसं सांगू मित्रांनो ते पण मला कळा नाही. वॉच टाईम आपला झाला आहे पण यूट्यूबद्वारे नाही सांगू शकत मी, तुम्ही समजून घ्या. त्याच्यापासून तुम्हाला सांगतो अजून सुरुवातीला तुम्हाला सांगतो एक हे देतो तुम्हाला ट्विस्ट देतो एक. ते ट्विस्ट असा आहे की चारच्या मध्ये आपण चार नाही चार हजार आहे ना, त्यातल्या खाली येत आपण दोन तीन खाली येत आपण, हा तीन खाली, तर मग तुम्ही समजून घ्या किती झाला आहे. तेवढा झाला आहे आपला, लय नाही तेवढाच झाला आहे. त्याच्यामुळं मी कारण तुम्हाला सांगतो तो पण थोडा थोडा, कारण तुम्ही तुमच्या भावाला सपोर्ट करणार करेना तर. बरं चला बास एवढंच, कारण अजून काही बोलू शकत नाही मी जास्त सध्या. मी आज ते जाऊ द्या आता, तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा व्हिडिओ बंद करू का सुरू करू. पण बहुतेक मला असं वाटतं की बंदच करावं, कारण आपल्या शेतकऱ्याच्या पोराला कोणीच फॉलो करीत नाही, तर कोणीच आपले व्हिडिओ बघत नाही, तर कोणीच आपल्याला समजा आपलेच आपलेच लोक आपल्या खाली खेचायचे प्रयत्न करतात, वर जाऊन देत नाही. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की बहुतेक यार आपण यूट्यूब चॅनल सोडून द्यावं. पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी डिसिजन हे चुकीचा घेतला की बरोबर घेतला आहे. पण बहुतेक मला असं वाटतं की तुम्ही शेतकऱ्याच्या पोराला, माझं वैयक्तिक मत नाही पण एवढं सांगतो की तुम्ही असे शेतकऱ्याच्या पोराला सपोर्ट केला पाहिजे, कारण आपले शेतकऱ्याचे पोरं आपलं जगा जगाचा पोशिंदा ते मोठा झाला म्हणजे झालाच पाहिजे शंभर एक टक्का, कारण त्याच्या अन्नावर आपण जगत होतो एवढं मी सांगतो, बाकी नाही सांगू शकत. चला आजचा व्हिडिओ एवढाच होता. चला भेटू आपण नेक्स्ट. आता तुम तुम्ही जर म्हणले कमेंटमध्ये तर मी नेक्स्ट व्हिडिओ बनेन किंवा जे असेल ते. चला बाय.